सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 6 मे 2024 रोजी श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आलेली आहे. आपल्याला 7 दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. आजच्या व्हिडिओत आपण हेच जाणून घेणार आहोत की या 7 दिवसात स्वामींची आवडती अतिशय प्रभावी सेवा कोणती करायची आहे. तर 30 एप्रिल ते 6 मे आपल्याला 7 दिवसांची स्वामींची आवडती सेवा करायची आहे. अगदी ही सेवा स्वामींची अगदी मनापासून करा, न मागता स्वामी सर्व काही देतील, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अगदी चमत्कार व्हायला लागतील तुमच्या जीवनात. कितीही मोठं संकट असू द्या, ती सेवा करा ह्या 7 दिवसात. नाही तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या तर तुम्ही मला बोला. तर सेवेला सुरुवात करण्याआधी तुम्ही संकल्प करायचा असेल तर करून घ्या आणि नसल संकल्पाशिवाय तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही करू शकता. पण मी म्हणेल संकल्प करून केलेली सेवा कधी पण प्रभावी ठरते, फळ देऊन जाते. म्हणून तुम्ही 30 एप्रिलला आपल्याला स्वामींचरणी एक नारळ आणि थोडीशी खडी साखर ठेवायची आहे. तुम्ही मठात जात असाल तर एक नारळ, खडी साखर, थोडीशी चाफ्याची फुलं किंवा झेंडूची पिवळी फुलं घेऊन गेला तरीही चालेल आणि ती अर्पण करून तुम्ही बोलून घ्या की तुम्ही 7 दिवसांची सेवा सुरू करत आहात. कशासाठी करत आहात काही बोलू नका. माय माऊलीला सगळं माहीत आहे की तुमच्या मागे काय त्रास आहे, काय चिंता आहे, काय संकट आहे. माय माऊलीला सांगायची गरज नाही, सर्व काही जाणतात स्वामी. तर फक्त बोलून घ्या की मी स्वामी तुमची 7 दिवसांची 30 एप्रिल ते 6 मे रोज दिवसाची 7 दिवसांची सेवा सुरू करत आहे. तुमचं नाव बोला, तुमचं गोत्र बोलायचं तर बोलून घ्या. आणि तुम्हाला मठात जाता येत नसेल, मंदिरात जाता येत नसेल, तुम्ही घरीसुद्धा हातात पाणी घ्या, उजव्या हातात चमचाभर पाणी घ्या, अक्षता एक फूल टाका, तुम्ही बोलून घ्या मी स्वामी तुमची 7 दिवसांची 30 एप्रिल ते 6 मे तुमच्या पुण्यतिथीपर्यंत 7 दिवसांची सेवा सुरू करत आहे. माझी सेवा कबूल करून घ्या, गोड मानून घ्या, तोडकी मोडकी का होईना सेवा कबूल करून घ्या स्वामी. स्वामी ये, आई ये, आई आपल्या लेकरांचे सर्व काही जाणते, मनातले सर्व काही स्वामी आनंदाने स्वीकारतात. तर सेवा करताना अगदी मनापासून करायची आहे. तुम्ही तोडकी मोडकी का होईना 7 दिवसात जेवढी सेवा जमेल तुम्हाला तेवढी करा, पण मनापासून करायची आहे. साधं नाव जरी घेतलं तुम्ही स्वामींचं ते पण मनापासून घ्या. अगदी क्षणाक्षणाला स्वामी पाठीशी उभे राहतील.
तर आता मुद्द्यावर येऊया. 30 एप्रिल ते 6 मे आपल्याला कोणती सेवा करायची आहे? या 7 दिवसात रोज सकाळी लवकर उठायचं आहे. ऑफिसला जात असाल तुम्ही काही हरकत नाही, एक 15-20 मिनटं अर्धा तास आधी उठलात तरीही चालेल. ही सेवा अशी आहे सर्वांना जमेल, अगदी तुम्हाला 1-2 तास लागणार नाही, अगदी थोडाच वेळ तुम्हाला लागणार आहे. अगदी 15-20 मिनिटाची सेवा आहे, पण सोनं करून जाईल तुमच्या जीवनाचं अशी सेवा आहे. 30 एप्रिलपासून 6 मेपर्यंत 7 दिवसांच्या सेवेला सकाळी लवकर उठा. तुम्ही ठरवून घ्या तुम्हाला सेवा सकाळी करायची का संध्याकाळी, एक वेळ नीट ठरवून घ्या. 7 दिवस फक्त एकच वेळा सेवा करा, फक्त दुपारी 12 ते 12:30 करू नका. तर सकाळी लवकर उठला, सकाळी पण सेवा केली अतिशय उत्तम. आता नाहीच जमलं संध्याकाळी ऑफिसवरनं येऊन किंवा तुम्ही संध्याकाळी जरी सेवा केली तरीही चालेल. तर फक्त 12 ते 12:30 सेवा करायची नाही. तर काय करायचं आहे आपल्याला, स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय वाचायचे आहे. असं 7 दिवस तुम्हाला 21 अध्याय वाचायचे आहे. एक स्वामी चरित्र सारामृताचं पारायण, एक पाठ करायचा आहे तुम्हाला 7 दिवसात. 21 अध्यायाचं पठण करायचं आहे तुम्हाला, रोज 3 अध्याय वाचायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला रोज 11 माळी, हे 3 अध्याय वाचून झाले की तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे आणि 11 वेळा <coughs> 11 वेळा तारक मंत्रसुद्धा बोलायचा आहे तुम्हाला. तुमच्या घरात कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा तुम्हाला काही त्रास असेल तर तुम्ही एक पेला भरून पाणी घ्या. या 7 दिवस रोज पेला भरून पाणी घ्या, त्यावर उजवा हात ठेवा आणि 11 वेळा तारक मंत्र अखंड बोलायचं आणि ते पाणी स्वतःच पिऊन घ्यायचं. कुठलीही अडचण असो, जगातली कुठलीही अडचण, तुम्ही त्या अडचणीतून मुक्त व्हाल असा प्रभावी उपाय आहे हा. उपाय म्हणजे सेवा आहे. तर या 7 दिवसात तुम्हाला रोज 3 अध्याय वाचायचे आहे आणि 6 मेपर्यंत तुम्हाला 21 अध्याय तुमचे पूर्ण होऊन जातील, एक पारायण तुमचं पूर्ण होऊन जाईल. आणि 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा, 11 वेळा तारक मंत्र. आता तुम्ही म्हणाल मी 3 अध्याय वाचतोय आणि एक वेळा जर माळ जपली तर चालेल का? हो, स्वामींची एक माळ जरी जपली आणि एक वेळा तारक मंत्र बोलला तरीही चालेल. अगदी वेळ नसेल तर म्हणते मी, वेळ असेल तर नक्की 11 माळी जप करा आणि 11 वेळा तारक मंत्र बोला. आणि तारक मंत्राचे या 7 दिवसात पाणी अवश्य, ते पाणी इतकं म्हणजे स्वामींचा अगदी आशीर्वाद लाभेल तुम्हाला, इतकं चमत्कारिक फलदायी पाणी बनतं ते तारक मंत्राचं. तर तुम्ही 11 वेळा तारक मंत्र बोलताना पाण्यावर हात ठेवून बोला आणि नाही जमलं एक माळ जप करा, 3 अध्याय वाचा, एक माळ जप करा आणि एक वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. ही 7 दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे. वेळ एकच ठरवून घ्या. या 7 दिवसात तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका, तुम्ही एवढं, आपण तर एवढं स्वामींसाठी करू शकतो. 7 दिवसांसाठी आपण नॉनव्हेज मांसाहार करायचा नाही आहे. तर 6 मे रोजी सकाळी लवकर उठायचं आहे. घरी स्वामींची मूर्ती असेल पंचामृताने अभिषेक घाला. फोटो असेल छान पुसून घ्या, अष्टगंध लावा, थोडेसे चंदन लावा, मठात जाऊन दर्शन घ्या. या दिवशी देवांना स्वामींना गोडधोड नैवेद्य दाखवा. खडी साखर अवश्य देवांना दाखवा. पत्र पुष्प कितीही वाहा, पण चमेलीची थोडी 4 फुलं का होईना नक्कीच स्वामींना अर्पण करा. खडी साखर स्वामींना खूप प्रिय आहे. त्याचबरोबर चमेलीची फुलं अतिशय प्रिय आहे. ह्या दिवशी थोडी का होईना चमेलीची फुलं आणि खडी साखर अवश्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर स्वामींच्या आवडीचा एक पदार्थ का होईना तुम्ही बेसनाचे लाडू बनवा, पुरणपोळी बनवा किंवा काही गोडधोडाचा शिरा बनवा, खीर बनवा. स्वामींना घरात का होईना नैवेद्य अवश्य दाखवा. त्याचबरोबर तुम्हाला मंदिरात जाता आलं तर नक्की जाऊन या, मुलाबाळांना घेऊन जा, स्वामींचा आशीर्वाद घ्या. ऑफिसला कामानिमित्त बाहेर जात असाल, तुम्हाला स्वामींची बसून नित्यसेवा जमत नसेल, फक्त मनापासून स्वामींचे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अखंड मनामध्ये जप करा. स्वामींना आपल्या अडचणी सांगायची पण गरज नसते. माऊलीकडं सांगितलं, सांगायला काय लाजायचं, स्वामी तसं सर्वच जाणतात, पण आपलं मन तरी कोणाकडं हलकं करायचं तर आपल्या स्वामींकडं करायचं. बाकी कोणी आपलं नसतं, आपले स्वामीच फक्त आपले आहे. बाकी आपले नातेवाईकसुद्धा आपली साथ सोडून जातात, फक्त आपले स्वामी आपली साथ कधीच सोडत नाही. म्हणून जे काय असेल आपल्या स्वामींजवळ मन हलकं करायचं, सर्व काही मनातलं कळतं स्वामींना. मन मोकळं कोणाकडं करायचं तर आपल्या स्वामींकडं. अशक्य गोष्टी शक्य करून देतात स्वामी. डगमगून जाऊ नका कधीच, साथ नेहमी देतील स्वामी. तर या 7 दिवसात आपल्याला ही सेवा करायची आहे, नक्की करा. 30 एप्रिल ते 6 मे ही सेवा अजिबात चुकवायची नाही आहे. तुम्हाला नाही वेळ मिळत तर ही सेवा करायला जास्त वेळ लागत नाही. नक्की सर्वांनी करायची आहे ही सेवा. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक तर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.